मी पंजाब डख आज आहे एक डिसेंबर दोन हजार चोवीस. आजपासूनचा सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. कारण की राज्यामध्ये अं, बऱ्याच शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू आहे. म्हणून सर्व शेतकऱ्याला त्यांचा कांदा भिजू नये म्हणून खराब होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी खास करून अंदाज देणार आहे. त्याच्यानंतर मी म, महाराष्ट्रामध्ये सिल्लोड त्या भागामध्ये गेल्याच्यानंतर तिकडं मका देखील अं, शेतकऱ्यांची रस्त्यावर काढून टाकलेली आहे. म्हणून त्या शेतकऱ्याचे खास करून अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला मागं सांगितलं होतं की राज्यामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान राज्यात अं, अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर अं, एक तारखेला आभाळ कम येईल म्हणून असं म्हणलं होतं. तर तुम्ही बघू शकता आज ढगाळ वातावरण झालेलं आहे. हे अंदाज लक्षात यायचा. आणि आज राज्यात अं, थंडी कमी होईल म्हणून सांगितलं होतं. पण राज्यात मात्र दोन डिसेंबर ते अं, तीन चार पाच सहा सात डिसेंबरपर्यंत राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस समजा सांगायचं झालं तर हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा तसेच नांदेड जिल्हा परभणी जिल्हा वाशिम जिल्हा तसेच बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अं, जालना जिल्हा बीड जिल्हा लातूर अं, लातूर धाराशिव सातारा सांगली सोलापूर नगर जिल्हा त्याच्यानंतर इक- इकडलं बघितलं तर निफाड मालेगाव नाशिक अं, जळगाव या भागामध्ये ह्यामध्ये तीन चार पाच सहाच्या दरम्यान भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सर्वदूर पाऊस पडणार नाही फक्त हा पाऊस भाग बदलत पडणार आहे म्हणून खास करून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात इ- इतर परिस्थिती बघितली तर हा पाऊस वारण पाऊस सुटणार आहे म्हणजे वारं या पावसामध्ये थोडं वाऱ्याचं प्रमाण असणार आहे आणि काही काही ठिकाणी रिमझिम देखील असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र उद्यापासून तसंच आजच म्हणजे आज एक तारखेला लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर भागामध्ये नांदेड भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पाऊस पडायलेला दिसेल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये दोन तारखे पण उद्या दुपारच्या नंतर मात्र राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस असा पडलेला अशा बातम्या पे- अशा बातम्या येतील म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात दोन दोन डिसेंबर ते सात डिसेंबरच्या दरम्यान राज्यात वातावरण खराब राहणार आहे. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी त्या काय करा सात तारखेपर्यंत थोडी थांबावी आणि बऱ्याच शेतकऱ्याची मका अशी म- काढून टाकलेली आहे तर त्यांनी काय करा झाकण्याची तयारी ठेवावी म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मात्र दोन ते सात दरम्यान अ, हा अ, अवकाळी पाऊस आहे सर्वदूर पडणार नाही फक्त भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच निषेध दिला जाईल. पण त्याच्यानंतर आठ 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 डिसेंबरपासून राज्यात परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे दोन तारखे उद्यापासून मात्र बऱ्याच ठिकाणी म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस सांगायचं तर पश्चिम महाराष्ट्रात सातारा सांगली सोलापूर तिकडं त्याच्यानंतर बीड ला- लातूर धाराशिव अं, सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा परभणी जिल्ह्यात ह्या ह्या भागामध्ये थोडं प्रमाण जास्त राहणार आहे. आणि त्याच्यानंतर इकडं विदर्भात सांगायचं झालं तर घाटाच्या खाली जळगाव जामोद जळगाव तिकडल्या भागाकडे थोडा एक जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता. त्याच्यानंतर बुरहानपूर त्याच्यानंतर निफाड निफाड मालेगाव मनमाड त्या भागामध्ये एक असणार आहे. शिर्डी त्या भागात देखील थोडा पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यात मात्र दोन ते सात डिसेंबर दरम्यान वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.